अगं या जन्मात केलेल्या गुन्ह्याची सजा या जन्मात भोगायला पाहिजे. सुरासाठी संसार सोडला, तालासाठी घर बेताल केलं, लेकरू अनाथ झालं, बायकोच्या कपाळी वनवास दिला. त्या पुण्यवान सतीचा शाप घातला असत्याल बघ मला.
या सगळ्या पापाला कारण मी आहे.
नाही शेवंता, दोष माझाच आहे. निमित्ताला कारण भरीत तू झालीस.
यापुढं तुमच्या बायको पोराची काळजी मी पाहिन. मला अर्धी भाकर मिळाली तर त्यातली चतकुर भाकर त्यांच्या मुखात कशी पडेल ते मी बघाय. पण काय बी झालं तरी यापुढे मी पायात चाळ बाळणार नाही.
आणि मग जगणार कशी? होता नव्हता तेवढा समजा पैका माझ्यासाठी कोर्टात खर्च केलास.
तुमच्या आशीर्वादाने सारं ठीक होईल. या सुगंधाला मोठं करीन, हिच्या नावानं फड उभा करीन, तुमचं आणि माझं नाव चालवील अशी हीच. सुगंधा, मग सदांच्या पाय पड बघू.
येतो शेवंता.
काय?
जमलं तर इंदुर्नीला सांगावा धाड. मी खुशाल आहे म्हणावं, काळजी करू नकस.
गुरुनाथला आजच पैसा देऊन धाडते.
येतो.
कोण तुम्ही?
वाय मी अरा. काय दशा झाली हो तुमची. अंगावर धड कापड नाही ती, दाग दागिने नाही ती. बघ ना बघा, असं रूप अशी जवानी सोडून तो बापू त्या नटरंगीकडे कशाला शान खायला गेला असेल? हा, त्याच्या जागी जर मी असतो ना तर
बापूचं मैत्र नव्ह तुम्ही?
वाय
मग नवऱ्याची निंदा बायको मोहर करू नये एवढं बी समजत नाही होय तुम्हाला? का आला होता बोला?
अग तुझं दुःख दूर करायला आलोय. हा घे बाई, घे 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 शंभर रुपये घे. अगं अगं अशी लाजू नकस. आता मला आपला घरचाच समज. बापूच्या जागी आता तुला मीच म्हणशील तर दर महिन्याच्या महिन्याला पाठवतो. तुझ्या पोराला बापाची माया देतो आणि तुला.
किती ग नाजूक तुझा हात, हात एकटा नाजूक तर तू.
मी घेतलं. का थांबला तिथं? का थांबला तिथं? जा इथून. नवऱ्याने मला सोडली असली तरी मी लाज सोडली नाही अजून. हे कुकू मी नवऱ्याच्या नावाने लावते, समजला? चालता हो इथून. का थांबला तिथं?
प्रभू, केवढी ग मोठी पतिव्रता तू. पण त्याला आहे का त्याची काही किंमत? ते तुझं कुकू गेलंय गव्हात गजाआड.
म्हणजे
अगं तेच सांगण्यासाठी आलो होतो. शेवंताची आबरू वाचवण्यासाठी तुझ्या धन्याने एका माणसाचा खून केला. कोर्टानं त्याला दहा वर्षाची सजा दिली आहे.
आई, आई, आपल्या गावातले लोक म्हणतात खून केला की आधी तुरुंगात टाकतात, मग फाशी देतात, मग आपल्या बापूंना पण फाशी होईल का ग?
असं अबोधर बोलू नये राजा, असं अभद्र बोलू नको रे. ते सांच्या वेळेला असं अभद्र बोलू नये. देवा, देवा, देवा त्यांना उदंड आयुष्य दे. माझं कुंकू, माझं कुंकू बळकट ठेव.
काय वंशी, तबल्याकडे काय बघतोयस? तुमच्याकडे आहे तबला?
होय, आमच्याकडे बी असाच तबला आहे.
मग तुला तबला वाजवता येत असेल. तबला ही सुद्धा एक महान कला आहे. तू एस एस सी पास झाला आणि उत्तम तबलजी झाला तर मला आनंद होईल. वा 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 बन्सी, अरे तबला शिक म्हणून तुला नुसतं प्रोत्साहन दिलं तर तू चांगलीच प्रगती करून दाखवली. आता एक दिवस ही तुझी जमाड जमत तुझ्या आईला सांगून टाक. का रे?
इतक्यात नको सर, मला एस एस सी होऊ द्या, मग सांगेन.
हा बर, तबल्याच्या नादामध्ये अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नकोस. अरे कर्तव्य म्हणजे जीवन आणि कला म्हणजे विरंगुळा. आता तुझ्या झाली की पांढरवाड्याला ये, तिथं मी तुझा तबला मनसोक्त ऐकून घेईन.
पांढरवडा म्हणजे?
माझी बदली झाली ना तिथं.
सर, म्हणजे तुम्ही मला सोडून जाणार?
आता बदली झाली म्हणजे जायला नको. अरे भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असतं नाही का? हे बघ, मी कुठेही असलो तरी माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. शिक, खूप मोठा हो आणि आईचे पांग फेड.
काय ग सुंदरा, काय म्हणतेस ग सुंदरा?
अत्ती जरा उतरू लाग ना ग.
वय
अग अग सुंदरे, अग सासूला काम सांगायचं नाही. वा,
राहू दे अत्ती.
अरे असू दे की रे ज्ञानदा.
उतरू दे तिचं तिलाच.
अग हळू.
हायस करी पठाण.
बाबा पठाण बिठाण म्हणायचं नाही हा, सांगून ठेवते.
हा बर, नाही म्हणत. होय, उद्या लगीन झाल्यावर माहेरी नाही यायची.
जावा, मी नाही थांबत इथं.
अगं अगं सुंदरे,
अग पण अग. आता का जागे जाणार होतीस ना? हा मोठ्या रागानं निघाली होती, आता कोणासाठी थांबली आहेस ग? हा
काय र बन्सी, काय र?
आई,
हा सामान नाही आणलंस काय?
पहिली बाकी दिल्याशिवाय वाणी सामान देत नाही म्हणतो.
असं बर, आज राहू दे, उद्या बघूया. हा चल.
कोंडा का
हा
हे घे
हे रे काय घेणार?
तुझ्या कामाचं पैसे.
नाही नाही, पैसा तर दोन दिवसापूर्वीच घेतलं होतं कामाचं.
अगं मोरल्या आठवड्याचं समज घे. हा बोलायचं नाही.
अरे पर
बन्सी हे पैसे घे बघू, घे.
हा.
हा चला कामाला लागा.
अत्ती अत्ती चिचा.
चिचा आणि त्या कशाला आणल्या ग?
हा, तुम्हाला चिचाचा ठेचा आवडतो ना वा?
मला ज्ञानदा, मला आवडतो बर का.
हम्म.
अगं लबाडे, मला का बन्सीला ग?
हा?
आ?
<laughs>